कारण की लाजलं तर काहीच होऊ शकत नाही. माझ्याकडे एक भांडं पण नव्हतं. तर मुलगा जरी गेला तरी आपलं खंबीर उभा राहून आपला धंदा पाहायचा, म्हणून मी आज इथपर्यंत आले. कमसे कम ऐंशी सत्तर लोक सगळे मिळून जेवतात माझ्याकडे.
जेवतात. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मी म्हणजेच रोहिणीने रोहिणी विद उमनिया ही सिरीज सुरू केली आहे. चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन तिनं एक स्वतःचं विश्व निर्माण केलंय, ज्यामध्ये तिने कुठेतरी स्वतःलाच आधार दिल्याचं आपल्याला दिसलंय. आणि याची अनेक उदाहरणं आणि अनेक अशा स्टोरीज मी तुमच्या भेटीला घेऊन आली आहे. आज सुद्धा मी तुमच्या भेटीला एक छान आणि विशेष स्टोरी घेऊन आली आहे. म्हणजे अहिल्यानगरमध्ये बाहेरून आलेले पोरं असतील किंवा कुणालाही भूक लागली ना, तर त्यांना पहिल्यांदा आठवते ती शिंदे मावशी, शिंदे मावशीची खानावळ. गेल्या चौतीस वर्षांपासून शिंदे मावशींनी खानावळ सुरू केली आहे. त्यांची चौतीस वर्षांपासून खानावळ सुरू आहे आणि स- आपल्या कुटुंबासोबतच त्यांनी आणखी चार जणांना सुद्धा रोजगार त्यातून निर्माण करून दिलाय. त्यांची ही स्टोरी कशी होती ते पाहूया आज आपण. नमस्कार मावशी, आजच्या या गप्पांमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
महिला दिनाच्या निमित्तानं मी अहिल्यानगर अहिल्यानगरमधल्या अशा महिलांना भेटत आहे की ज्यांनी स्वतः काहीतरी सुरू केलेलं आहे आणि स्वतः आपला एक छोटासा उद्योग व्यवसाय त्यांनी उभा केलाय. तर अ, मी ऐकलं की गेल्या चौतीस वर्षांपासून तुमची ही खानावळ सुरू आहे.
हो, आहे ना.
म्हणजे कसं सुचलं तुम्हाला ही खानावळ सुरू करायचं?
ही खानावळ मी अ, पहिली नगर कॉलेजला दळवीच्या कॅन्टीनला कामाला होते.
ओके.
तर तिथून मग माझे छोटे छोटे दोन मुलं होते, तीन.
हा हा.
मग मी काही येऊ श मला काही जाऊ होत नव्हतं तिथं. मग मी काय केलं, आम- माझं माहेर भोसले आखाडा.
ओके.
मी तिथं परत रूम घेतली.
हा.
रूम घेतली ना, आपली भाजीचे दुकान, म्हणजे भाजीच्या गाड्यावरती भाजीच आ- विकायला लागली.
ओके.
तर तिथं आमच्या इथं हिडकॉन खूप मोठं आणि आमच्या एरियामध्ये ना रूमला सगळे रूमला हिडकॉनची मुलं होते.
हा. हा हा.
तर माझे भाऊ आणि अं, कुंडलिक तात्या भोसले यांचा मुलगा गणेश भोसले यांनी काय केलं, मग आम्हाला ते शेजारी मुलं होते, ते म्हटले की मावशी ताई, मला तुम्ही जेवण देणार का?
हा हा.
तर मी म्ह हां हां.
म्हणजे दा डब्बे बाबा डब्बे देणार का वगैरे.
तर मग मी त्यांना जेवण बनवून दिलं, नाही का, असं चिकनचं, मटनचं, ज्वारीच्या भाकरी, अं, भात वगैरे बनवून दिला.
हा हा. हा.
पाट्यावरची भाजी, त्यावेळेस काही पाटाच होता नाही का.
हो हो.
तर मग ते मग त्यांनी ते सुचलं त्या मुलांना. ते गोव्याचे होते, एकनाथ शहादेव नाही का, सावंतवाडीचे होते.
हा हा.
मग त्यांनी माझा व्यवसाय चालू केला एक तारखेपासून.
चालू केला.
याच्या एक तारखेपासून चालू केल्याच्या नंतर मग आमचे अं, भोसले, अं, कुंडलिक तात्या भोसले आणि गणेश भाऊ भोसले हे म्हटले, ताई तू मेस चालव.
ओके. हा.
तर आमचा एरिया खूप हे होता. तर मी म्हटलं, दादा मी कसं काय चालवू?
हा.
आमचे दादा म्हणायचो आम्ही त्यांना.
ते म्हटले काही नाही बाई, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू चालव. मग मी दीडशे रुपये महिन्यापासून दोन टायमाचं जेवण चालू केलं.
ओके.
हां, तर त्याच्यानंतर
तेव्हा मग सुरुवातीला किती लोकांचे डबे तुम्ही बनवायच्या?
मग एक महिनाभर मी पंधरा लोकांचे केले.
ओके.
एक महिन्याच्या नंतर माझ्याकडे पन्नास डबा झाला.
हा.
मग पन्नास डबा होता होता मग पंच्याहत्तर झाला. पंच्याहत्तर होता होता शंभर झाला.
ओके.
मग दीडशे झाला. मग माझ्याकडे भरपूर कॅपॅसिटी झाली.
वाढले.
मग मी पहिले
म्हणजे तुमच्या हाताची चव जवळपास पुणे नगरमध्येच पसरली तेव्हा.
पसरली. मग सगळीकडचे माझे डबेवाले सगळे यायचे, डबे घेऊन जायचे, जेवायचे.
ओके ओके. हा.
माझे तीन मुलं होते, मग चौथी मुलगी पण मला झाली त्याच्यामध्ये. आम्ही तसाच व्यवसाय तो. मग मी दीडशे रुपये महिन्यापासून तर मग दोन महिन्यांनी पावणे दोनशे केला.
ओके.
मग पावणे दोनशे केल्याच्या नंतर मग एक वर्षांनी दोनशे केला. मग
म्हणजे हळूहळू तुम्ही किंमत वाढवत गेले, जशी महागाई वाढत गेली तशी.
वाढवत गेले. मग वाढत गेल्याच्या नंतर मग एक वर्षांनी सव्वा दोनशे केला. मग प्रत्येक वर्षी चार आण्यावरती वाढवले, म्हणजे पंचवीस टक्के वाढवत गेले.
वाढवलं, पंचवीस टक्क्याने वाढवत गेल्या. मग आता किती आहे तुमच्याकडे?
आता माझ्याकडे तीन हजार रुपये महिना एक वेळेचा, दोन वेळेचा आहे. एक वेळेचा महिना अठराशे रुपये घेते मी.
ओके.
हां,
म्हणजे पावणे दोनशे रुपये ते तीन हजार असा तो प्रवास राहिला टिफिनचा.
हो, राहिला. आणि जी हे राईस प्लेट हो, भाजी चपाती आठ आण्याला चपाती द्यायचे, राईस प्लेट दहा रुपया पाच रुपयाला द्यायचे, नंतर दहा रुपयाला केली, मग पंधरा रुपयाला केली, मग वीस रुपयाला केली, मग पंचवीस रुपयाला केली, आता एकशे वीस रुपयाला केली.
ओके. ओके.
आणि क्वालिटी आमचे दादा म्हटले की क्वालिटी बदलायची नाही, क्वालिटी एक नंबर ठेवायची, दोन रुपये मागून घ्यायचे. मग आमच्या दादाच्या शब्दाला मान देऊन मी क्वालिटी तीच ठेवलेली.
हा, भले चार पैसे जास्त जाईनात पण जेवण व्यवस्थित दर्जेदारच मिळणार.
हां, पण व्यवस्थित एकदम व्यवस्थित द्यायचं. लोणचं, चटणी, कांदा, लिंबू, जी माझी पहिल्यापासून सवय, भारी ज्वारी, भारी गहू, भारी तांदूळ, म्हणजे सगळ्या वस्तू सगळं व्यवस्थित.
हा हा, सगळं आपण चांगल्या व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचं सामान वापरून.
हो, तर त्याच्यापर्यंत आजपर्यंत इथं मी घरी बसल्या आखाड्यामध्ये वीस वर्षे मी चालवली. त्याच्यानंतरून आता मी चौदा वर्ष झाले मार्केटमध्ये आले. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ऑर्डर घेते, शंभर लोकांची, दोनशे लोकांची, पंचवीस लोकांची, व्हेजमध्ये, नॉन व्हेजमध्ये हे सगळे प्रकार मी बनवून देते.
ओके. मग आता सध्या काय काय बनतं तुमच्याकडे?
माझ्याकडं चिकन बनतं, मटण बनतं, वजडी बनते, बोंबील बनतात, सुकट बनतं, अंडा करी बनते, भुर्जी बनते, आमलेट बनतं. त्याच्यानंतर बिर्याणी पण करते मी कधीमध्ये असं नाही का.
हा हा.
आणि इकडं पातळ भाजी, सुकी भाजी, वरण भात आणि चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, हे सगळं प्रकार मी करून सगळ्याला देते.
मग आता या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा कसा सपोर्ट आहे?
माझे माझा मुलगा होता त्या टायमाला चांगला होता. आता माझी सून सपोर्ट करते, माझे दोन भाचे करतात, नातू करतो, माझा यश म्हणून नातू आहे आणि दोन भावाचे पोरं आहे, आमचे मालक आहेत आणि हे मावशी, एवढ्या सगळ्या मावशी मला सपोर्ट करतात.
सुरुवातीची म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती कशी होती मग? म्हणजे जेव्हा सुरुवातीला सुरुवात केलं तेव्हा मग अ,
सुरुवातीला केलं त्यावेळेस माझ्याकडे एक भांडं पण नव्हतं, म्हणजे मोजके दोन ताटं, दोन गलास, दोन तांबे, एक भगुलं, एक कढई, हे सगळं आमच्या तात्यांनी करून दिलं सगळं.
ओके. हां, हां. म्हणजे तुमच्या ह्या आज काय म्हणू शकतो की आपण जे छोटंसं काय तुमचं स्वतःच उभं राहिलंय तर याच्यामध्ये त्यांचा पण खूप मोठा पाठिंबा राहिला तुम्हाला.
म्हणजे त्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज इथपर्यंत आले. आता तर किती पण मेस उघडतात, पण टिकवणं आणि शब्दाला मान देणं हे महत्व आहे आणि क्वालिटी ठेवणं हे महत्व आहे.
हो. हां.
त्यांच्या शब्दाला हे करून मी सगळं आजपर्यंत चालवलं. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या सूनबाईला म्हटलं, आता मुलगा जरी गेला तरी आपलं खंबीर उभा राहून आपला धंदा पाहायचा आणि आपण आपलं व्यवस्था करायची.
नक्कीच. म्हणजे सुनबाईंच्या मागे आता तुम्ही आणि काकाच आहात तर म्हणजे त्यांना तुम्ही सपोर्ट करता.
हो हो.
आणि मग आता जे तुमच्याकडे चार महिला काम करतात तर त्या म्हणजे किती वेळ करतात? पूर्ण वेळ असतात की?
सकाळी नऊ ते पाच आणि पाच ते रात्री अकरा पर्यंत असतात.
हां.
तर सकाळच्या चार महिला असतात, संध्याकाळच्या पाच असतात. मुलगा गेल्यापासून एक महिला माझ्या नाताच्या हाताखाली दोघ जण पुढं वाढायला लागतात, कारण माझं पुढं नॉनव्हेजचं असतं.
ओके. अच्छा.
इकडून व्हेजमधलं नॉनव्हेजमधलं कुणी भाकरी मागतं, कुणी चपाती मागतं. मग याच्यामुळं माझा नातू यश आणि एक शानू म्हणून मुलगी, ह्या दोघं जण पुढं वाढतात.
ओके.
मी त्या गाडीवर असते, माझा यश आणि शानू इथं असते, दोघं जण आतून द्यायला असतात.
मग साधारण आता किती लोक जेवतात दिवसाला इथे?
ऐंशी सत्तर लोक सगळे मिळून जेवतात माझ्याकडे.
जेवतात म्हणजे सकाळ संध्याकाळ पूर्ण वेळ.
हा, पूर्ण वेळ म्हणून धरलं तर ना तर शंभर लोक असतात सकाळ संध्याकाळ.
व्हेज व्हेज वाल्यांची संख्या जास्त आहे का नॉन व्हेज वाल्यांची?
नॉन व्हेजवाल्याची, व्हेजवाल्याची दोन्ही सारखेच.
मावशी, मग तुमचं शिक्षण काय झालंय? एवढं सगळं डोकं लावते.
मा माझं शिक्षण काहीच नाही. माझ्या आईने सगळ्याला शाळेत घातलं, मला घरीच ठेवलं इथं. मग मी माझ्या नाही, मी सगळ्यात तीन नंबर.
तुम्ही मोठ्या होत्या का?
मला दोन भाऊ आहेत, एक मोठा भाऊ आहे, एक लहाना भाऊ आहे आणि मी.
मधल्या होत्या तुम्ही? ओके.
मग अ, तुमचं म्हणजे काही शिकलेलं नसताना सुद्धा इतकं सगळं डोकं लावणं तुम्हाला जमतं. मग काका पहिल्यापासून सपोर्ट करत होते तुम्हाला की त्यांचा काही इतर व्यवसाय होता?
हा, नाही नाही, आमची परिस्थिती खूप नाजूक होती. ते चहा करत होते हॉटेलमध्ये आणि मी आपली को-, कोणचे काम करायचे, नगर कॉलेजला करायचे, तात्या दळवीच्या कॅन्टीनला हा व्यवसाय शिकले मी.
ओके. हा.
मी स्वयंपाकाचे कामं केले, मी भाजी विकली, मी म्हणजे भरपूर असे केले. तर सांगायला गेले तर खूप कामं केले मी.
म्हणजे मिळेल पडेल ते काम म्हणजे
जे हातात येईन, कुणाचे भांडे म्हटलं घासा, एवढे पाच रुपये देते ते पण केलं. अशा पद्धतीत मी इथपर्यंत आले. आता
म्हणजे खरं तर अ, म्हणजे छान वाटतंय की असताना माणसाला असं म्हणतात की कामाची लाज नसावी, परंतु आमची जी प- पिढी आहे ना, तर आम्हाला कसं वाटतं की नोकरीच करावी बाबा, ते पण नाही का, म्हणजे अ, काय म्हणतात ना, सुटाबुटात ऑफिसला जावं आणि आम्हाला त्याच्यातच समाधान मिळतं.
कामाचे लाग हा हा हो,
पण तुम्हाला काय वाटतं मग आमच्यासारख्या पोरींनी कसा विचार केला पाहिजे?
सगळं सामान्यिकच म्हणजे आपलं नाही का, व्यवसाय तुमचा व्यवसाय तुम्ही चांगला करू शकताय, माझा व्यवसाय मी करू शकतोय.
हा, नाही म्हणजे अनेकदा ना आम्हाला लाज वाटते की बाबा नाही, हे काम छोटं आहे, ते काम छोटं आहे, अशी ना.
छोट्यामधूनच मोठं होतं.
ओके.
मी फक्त एवढ्या रूम मध्येच मेस चालवायची, एवढं अर्ध्या रूम मध्येच मेस चालवायचे, एवढं असं एवढं होतं.
हा
एवढ्यामध्ये माझा सगळा परिवार, माझे चार मुलं, आम-, माझे मालक आणि मी, एवढ्या मोठ्या एवढ्या रूम मध्येच, त्याच्यामध्ये कॉटन, त्याच्यामध्ये तेवढे लोक जीव घालायचे.
हा हा. म्हणजे तुम्ही राहायलाही तिथेच आणि मेस पण तिथेच.
मेस पण तिथंच होती, म्हणजे घरामध्येच होती.
ओके. हा, घरामध्येच तुम्ही केलेलं.
वीस वर्ष म्हणजे मी घरामध्येच चालवली. मी आता माझ्या तीन मुलींचे लग्न केले, एक मुलाचं लग्न केले, दहा नातवंड झाले आणि ना म्हणजे दहा नातवंड झाल्याच्या नंतर मी बाहेर पडले. हा, कारण
कोरोनामध्ये मग काही फटका बसला का? कोरोनात कशी परिस्थिती राहिली?
खूप मोठी जबाबदारी झाली कोरोनामध्ये. आता आलं चांगलं तर करून घेतलं. मुलीची मुलगी होती, उद्या काही
नाही नाही नाही, म्हणजे कोरोनामध्ये मेस तुम्ही चालवत होता, खानावळ चालवत होता तेव्हा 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 म्हणते मी, तेव्हा वातावरण कसं होतं, काय होतं?
चालवली घरीच, तेव्हा मला खूप म्हणजे खूप फटका बसला. पण हे सगळे हॉस्पिटलचे जे लोक होते का, कोणते माझे हे आमदारचे, भोसले साहेबांचे, हे जेवढे हॉस्पिटलला जेवढे लोक राहायचे का, एवढ्यांना माझ्याकडून चिकन, अंडे, चपाती, पिवळं सूप हे सगळं मी पोच करायचे.
हा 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 हा. पाठवायचं तुम्ही सगळं.
हा हा, तर त्याच्यामध्ये मी चालवलं नाही का, असं कोणी दरवाजात येऊन देत नव्हतं.
हा.
पण मला परमेश्वराने एवढी ताकद दिली तर माझ्या मुलाला पण काही झालं नाही आणि मला पण नाही. आमच्या घरात सगळे फॅमिली सगळे चांगले राहिली. मी सगळ्याच जेवण पोच केले.
मग तेव्हा तुम्ही किती डबे बनवायच्या?
तेव्हा तरी पण मी रोजचे पंचवीस डबा बनवायचे.
पंचवीस डबा.
हो, पंचवीस. काही नाही तरी असं अं, पोहे बनवून द्यायचे, पुढे डबे जमेल तसं केलं मी.
म्हणजे जमेल तसं, जमेल तितकं.
जेवढं कडक होतं ना तेवढ्या याच्यामध्ये मी महिलाला फिरायची, डबा घेऊन फिरायची परवानगी होती.
हा.
मी फिरायचे, कारण आमच्या मालकाला, मुलाला, नाताला कुणाला पाठवत नव्हते मी.
मग स्वतःच जायच्या?
हा हा म्हणजे एक
मग तुम्हाला भीती नव्हती वाटत का मग? आता तुम्ही म्हणजे शाळा आणि झालेली, मग आता हा म्हणजे जे व्यवहार चालतो ते मग ते कसं सांभाळायचे सुरुवातीला?
माझ्या डोक्यात येतं, मी फटाफट व्यवहार करते.
सगळं डोक्यातच ठेवता का? लिहून नाही टिपून नाही ठेवत का?
स माझा नातू करतो आता.
नाही, पण आता नातू करतो तेव्हा सुरुवातीपासून मग तेव्हा कसं करायचं?
सुरुवातीपासून पंधरा तारीख, एक तारीख, दहा तारीख आणि पंधरा तारीख आणि वीस तारीख.
म्हणजे सगळं डोक्यानेच, डोक्यातच, मेंदूमध्येच सगळं फिक्स करून ठेवायचं.
हो, सगळं डोक्याने केलं, सगळं मेंदूमध्ये केलं. आणि मग करोनामध्ये ते हमाल पंचायत सोडायच्या नंतर ही गाडी केली मी.
ओके.
गाडी केली आणि झांजे मामाच्या समोर मला जागा दिली आहे नाही का, रोडवर गेटच्या समोर.
हा
मग मी एक वर्षभर ह्या गाडीवरती आणि आतल्या गाड्यावरती माझ्या सगळं कुटुंब चालवलं. चार महिला चालवल्या म्हणजे नाही का, आणि मेसचा व्यवसाय चालू ठेवला.
हा
आता माझा बिझनेस एकदम व्यवस्थित आहे.
आहे.
हा,
साधारण मग वर्षाकाठी तुमची किती उलाढाल होते?
माझी उलाढाल
म्हणजे नक्कीच लाखांमध्येच असेल, परंतु तुम्ही चार महिलांना रोजगार पण देता, म्हणजे हे करता, तर मग म्हणजे भरपूर मोठं तुमचं
सगळं होऊन माझी माझी प्रॉपर्टी मला म्हणजे माझं इन्कम मला भेटते.
भेटते, म्हणजे तुम्ही खुश आहे बाबा.
हो, खुश आहे. माझी इन्कम मला भेटती, सगळे पोट भरते, एवढ्यातच मी खूप आभारी आहे.
हा, म्हणजे कसं नगरमध्ये आता कुणाला पण जर भूक लागली सपोज, तर शिंदे मावशी तुम्ही आहे का म्हणून, आणि पोट भरणार ते शिंदे मावशीकडेच जाणार, कारण ती जी चव आहे शिंदे मावशींच्या हाताची ती सगळीकडेच आहे.
हा, म्हणजे हा
म्हणजे असा काही विषय स्पेशल मसाला वगैरे टाकताय का तुम्ही?
सगळीकडे स्पेशल म्हणजे माझं सगळं हे बाई, इथं मी मिरची पावडर कुठलेली असती, मसाला कुठल्याला असतं.
ओके,
मी बाहेरचं काहीच घेत नाही, फक्त हळद धने पावडर एवढंच असतं. बाकी सगळे मसाले माझे स्वतःचे घरगुतीचे मसाले आहेत.
सगळे मसाले घरगुती. मग तुम्हाला स्वयंपाक बनवायची आवड लहानपणापासूनच होती का, माहेरपासून?
तसं काही नाही, आमच्या परिस्थिती नाजूक होते, आमच्या आपली साधी. पण मी नगर कॉलेजला जाऊन असं बघून बघून शिकले काय करायचं काय नाही. परमेश्वरांनी मला बुद्धी दिली का हा व्यवसाय चालव, मी चालवायला लागले.
ओके, म्हणजे लहानपणापासून अगदी जेवण बनवणं वगैरे अशी काही जास्त आवड होती असं काही नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. माझी आई साधी सिंपल, आपल्या बाजरीच्या भाकरी करायच्या, एक भाजी करायची, अशा पद्धतीत आम्ही राहिलेलो आहे.
हा हा,
असं एवढा मोठा व्यवसाय करण म्हणून काहीच वाटत नव्हतं. मी आपल्या शिकायचं काम करायचे जे पडन ते. मी पाच रुपया रोजापासून तळवीच्या कॅन्टीनला काम केलं आणि तिथून मी हे व्यवसाय शिकून मग माझा व्यवसाय
बरं, म्हणजे पाच रुपया रोजापासून काम केलं तर आज दिवसाला पाच हजार तुम्ही कमवता.
कमवते.
मग काकू सणावाराच्या दिवशी पण मेस बंद ठेवता की चालूच ठेवता?
माझी कधीच बंद नाही, दिवाळीच्या दिवशी पण बंद नाही,
म्हणजे वर्षातले तीनशे पासष्ट दिवस तुमची मेस?
चालू. मला काही अडचण आली बा की आता माझ्या घरचे चुलत सासू किंवा काही असे घरचे माणसं तर माझं बंद, नाही तर माझं.
हा हा,
मला एकच सांगितले आमच्या तात्याने का कधी बंद ठेवायचं नाही, नाही का. बंद ठेवल्यावर लोकांचे हाल होतात, नाही का.
हा हा हा.
ते मला कधीच बंद ठेवून देत नव्हते. मग मी पण बंद, मला ती सवय लागली का आपण घरी राहिल्याच्या नंतर आपण नाही का लोकांचे लेकरं उपाशी राहते ना, आपल्याला पैसे पाणी देतात आणि त्यांना बाहेर हिंडायला लावायचं वडापाव खायला, मग ते कसं काय खावं हे करायचं.
हा हा नक्कीच. हा म्हणजे
सणाच्या दिवशी पण दोन टाईम देते. आता उद्या जरी महाशिवरात्र आहे तरी सकाळचे पूर्ण खिचडी हे सगळं म्हणजे त्यांना जेवढं लागतं तेवढं सगळे पदार्थ द्यायचे.
हा उपवासाचे सगळे पदार्थ बनतात.
संध्याकाळी बाबांनो सत्तर रुपये द्या आणि पोटभर खिचडी ते खाऊन जा.
सत्तर रुपयामध्ये फुल प्लेट जेवण मेसवाल्यांसाठी.
हा, मग मेसवाल्यांना. हा, आणि हे लोकांना मग सत्तर रुपयाला खिचडी आणि बाकीचं नाही का त्यांना जे लागन ते असं.
हा. आता मला सांगा, महिला दिन आहे म्हणजे आठ मार्चला, तर तुम्ही महिलांना काय सांग, एक मेसेज काय द्याल मग, म्हणजे आमच्यासारख्या पोरींना? किंवा तुम्ही बघा स्वतःच्या हिमतीवरती, म्हणजे तुम्ही सांगितलं की दोन ताटं दोन तांबे होते तुमच्याकडे, त्याच्यातून तुम्ही इतका सगळा मोठा सुरुवात केला, म्हणजे अगदी पावणे दोनशे रुपये ते आज तीन हजार रुपयांपर्यंत नाही का, म्हणजे हे जे तुमचं हे होत गेलं.
हो,
तसंच आमच्यासारख्या काही पोरी आहेत ज्या नवख्या पोरी आहेत, आता आम्हाला पण म्हणजे असं बऱ्याचदा वाटतं की बाबा मला पण उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे, पण आम्हाला कुठेतरी भीती वाटते, कधीतरी लाज वाटते, कामं पण छोटी मोठी वाटतात नाही का, त्याच्यावरती तुम्ही काय सांगाल?
त्याच्यात लाजायचा काहीच प्रश्न नाहीये, कारण की लाजलं तर काहीच होऊ शकत नाही.
हा नक्कीच नक्कीच.
कामाला काही नाही, फक्त दोन गोष्टीची लाज आहे, नाही का.
हा हा
काम करणाराला काम क- किती केलं ना, एक छोट्या याच्यामधून मोठं माणूस होतो. जर मी जर म्हटलं मी आज लईच मोठा हॉटेल टाकन, ते होऊ शकत नाही ना.
नाही
थोडं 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 माझ्या स्वप्नात पण वाटत नव्हतं मी मार्केटमध्ये येईन का मी एवढं मोठं परत दुकान घेईन. मी हमाल पंचायत सोडलं, मग मला आता गाळा नाही भेटत, पण मी हिंमत हारले नाही. माझी मुलगी वारलेली, मोठी मुलगी वारलेली सतरा वर्ष झाले. तिचे दोन मुलं मी सांभाळले, मोठे मोठे केलेत. आता एक मुलगी एकवीस वर्षाची झाली, मुलगा एकोणीस वर्षाचा आहे.
ठीक.
मी त्यांना काही कमी पडून दिलं नाही, त्यांचं शिक्षण वगैरे सगळं केलं. माझ्या नातींचं केलं, ह्या मुलाच्या मुलींचं पण चालू आहे. त्यांना म्हटलं आपलं घर सोडून दुसरीकडे जायचं नाही, मी आहे, सगळं करून घ्यायचं, माझ्या मागं तुम्ही उभं राहायचं.
नाही. अरे वा, म्हणजे कुटुंबाचा एक खमका आधार म्हणून तुम्ही मुलानंतर पुन्हा कुटुंबाच्या पाठी उभ्या राहिला.
हां.
तर मंडळी, या होत्या शिंदे मावशी. म्हणजे खरं तर त्यांचं शिक्षण काहीच नाही, सगळे व्यवहार पाणी डोक्यातच ठेवायचं, कुटुंबाचा एक खमका आधार बनायचा आणि कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सुद्धा मदत करायची. या विचारातून त्यांनी त्यांच्या छोट्याशा खोलीतच सुरुवातीला मेस सुरू केली होती. त्यानंतर त्यांनी एक मोठा गाळा घेतला, जिथे आज दररोज सत्तर ते ऐंशी लोक जेवण करतात. इतकी मोठी मेस खानावळ त्या नगरमध्ये चालत आहे. अहिल्यानगरमध्ये प्रत्येकाच्या तोंडावर शिंदे मावशींची खानावळ हे नाव नक्कीच आहे आणि त्यांच्या मागचा हा जो त्यांचा काय प्रवास होता ते आपण सर्वांनी जाणून घेतलाय. अशाच तुम्हाला जर इन्स्पिरेशनल स्टोरीज पाहायच्या असतील तर रोकठोक रोहिणीला सर्व सोशल प्लॅटफॉर्मवरती फॉलो करा आणि पाहत राहा रोकठोक रोहिणी. धन्यवाद.